सो हाय गाईज, आता आम्ही चाललोय कर्जतला. आज आमचा कर्जतला शो आहे, डान्सचा शो. तर आम्ही निघालो ट्रेनमध्ये. हे बघा ट्रेनचा व्ह्यू, काय क्लास दिसते सर्व. तुम्हाला आपली पब्लिक दाखवतो. ही आपली पब्लिक आहे. sarika वगैरे बसल्या तिकडे, इथे diksha, riya सर्व बसल्यात. त्याच्या मागेच आपल्याला दोघं आपली मेंबर आहेत आपले दोन, Aakash आणि sumit. आणि तो तिकडे Aaditya कसला तरी विचारात बसलाय, काहीतरी विचार करतोय शोला काय करू. santosh का असं मागे बघतो बघा. ई तर काय आपल्याला शोचं तर नाही शूट करायला भेटणार, तर आपण डायरेक्ट तुम्हाला शो झाल्यानंतरच आपण तुम्हाला दाखवू काय कसं काय ते. So bye.
A few moments later.
So hi guys, तुम्ही बघू शकतात ऑल सर्वजण इकडे झोपलेले आहेत. फक्त ही एक जागी आहे, बाकी झोपल्यात. हा इथे एक झोपलाय, परत ही एक आमची मॅडम साले नंबर 2 जागी आहे फक्त, आणि हा एक जागा आहे. डोळे चोलतो झोपता आलाय भाई. अख्खी ट्रेन सुनी पडलाय बघा, बघू शकता तुम्ही. हे कुठे पोहोचलो? वांगणी का पांगणी? हा वांगणी. कुठे वांगणीला पोहोचलोय, वांगणी. अगो गाई कुठे अंगाई गायला लावलंय यासाठी, झोपण्यासाठी खास. पण ती झोपली आता, त्याचा काही इश्यू नाही. पण काय करणार, फेविकॉल का जोड है ना, वो कभी दूर दूर नहीं होता, चिपका ही रहता है. बघू शकता तिकडे पोलीस एकाला उठवायला लागल्यात, पण तो माणूस काय उठत नाही, माजलाय पूर्ण. चापट्या मारतो पण तो काय उठत नाही. sarika ही ही दात काढ, दात नाही काढत.
चला गाईज, भेटू आपण नंतर, पुढे भेटू. तर हाय गाईज, तुम्ही आता बघू शकता आपली मस्ती. हे सर्वजण झोपल्यात आणि आपली मस्ती चालूच आहे. आम्ही जागे आहेत, ते तुम्हाला दाखवतो आपली मस्ती काय काय चालू आहे ते. ही एक, दोन आणि तीन आहे होते, एवढेच जण जागे आहेत. सर्वात पहिला आपण साली नंबर 1. तोंडाला काय लावून झालं, फोडायला का काय लावलंय माहिती नाही, लाल लाल काहीतरी झालं. सेम त्याच्या पण तसंच झालंय. Baby doll. ट्रेनमध्ये कोण नाही मिळत, पण आमची दीक्षाच जाम असते, ते गोरी आहे ना, त्याच्यामुळे ते सूट होते.
क्या बोला तूने?
हसते. फुल धमाल, फुल मस्ती, फुल एन्जॉय चालू आहे आपलं. आता आपण कुठे पोहोचले माहिती पडेल. बदलापूर, हा बदलापूरला पोहोचलोय आपण. हा अजून आपल्याला टाइम आहे पोचायला, पण तुम्हाला कुठे झालं मुतायला आपले हे कुठे झालं बघा. बिचारी सालीचे हाल जाम बेकार बेकार. ओके भाई, जाऊ तुम्हाला नंतर भेटू पुढे जाऊ. तो हाय गाईज, आता खूप वेळ थांबून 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 किती वाजले रे?
अडीच.
2:30 वाजता आता आम्ही ट्रेन मध्ये बसलोय. झोपा तर सर्वांना खूपच आल्यात. ही बाई तर झोपली, पण तिथे पण झोपा आल्यात, तोंडावर झोपा दिसतात.
मध्ये जागी.
हे भाऊ तर तिकडे झोपलेला आहे का भैयाच्या बाजूला, काय माहिती, भैयाचाच पोर वाटत होता. आणि बाकीचे आपले तिकडे मेंबर बसलेत. ए भाई गाईज, हाय करा जरा.
ते दिसत पण नाही.
वाटू द्या जागेत तुम्ही. हा, ते दोघांचे कफन घेऊन झोपल्यात, त्यांना चादर नाही भेटले, ते कफन घेऊन बसल्यात. शिव शिव शिव, कफन नाही मिळत तो सुरका येतो. तर काय आपण पुढे भेटू तुम्हाला. कुठे पुढे रे? दादरला का? उतरू कुठे आपण? दादरला ना, दादरला भेटू.
नाही, डायरेक्ट आमच्या घरी.
Bye bye.
उद्या.
बाय गाईज, आता आपण घरी कधीच पोचलेलो, झोपलेलो मी जरा. 5:30 वाजले, 5:30ला उठलोय. तर आपण ब्लॉग रात्री एंड नाही केला, ब्लॉग आता एंड करतो.
तर नेक्स्ट व्लॉग मध्ये भेटू. So guys, bye bye.